म्हणूनच काही लोकांनी तर काढलेच नाही, असं नुकसान झालं
मेंढीवाले बकरीवाले एका दिवसात संपून टाकते.
हे असे कांदे काढण्यासारखेच नाही.
हा फेकायचा आहे.
हो, हा पिकाचाच आहे, बरोबर आहे.
हा बकरी खाऊन घेते.
गेले गेले एक 4-5 शेतकऱ्यांचे शेत पाहिले त्यांनी फक्त
आता मी यादीत पाठवतो सर, एकदा हे पाहून घ्या.
पूर्ण पाहून घ्या. उद्या त्यांना सकाळी बोलवा. हे कोणाच्या सह्या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये सतत अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणात थैमान घातल्यामुळे शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाला आणि कृषी कार्यालयाला अर्ज केले की आमच्या कांदा पिकाचे नुकसान झालेले आहे, तरी सर्वेक्षण करून आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी. परंतु अद्याप सर्वेक्षण शासनामार्फत सुरू करण्यात आले नाही. सतत अधिकारी कर्मचारी निवडणुकीचं नाव समोर करत होते की लोकसभेची निवडणूक आहे, आमच्या ड्युट्या आहे, परंतु 26 तारखेला विदर्भातली पहिल्या टप्प्याची निवडणूक पार पडली. अधिकारी आणि कर्मचारी मोकळे झाले असताना सुद्धा अद्याप सर्वेक्षणाला सुरुवात झाली नाही. म्हणून आज तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना भेटून आम्ही इशारा दिला की 2 दिवसामध्ये जर कांद्याचे सर्वेक्षण केले नाही तर आम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये येऊन ठिय्या आंदोलन करू, असा इशारा आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी दिला आणि 2 दिवसात सर्वेक्षण पूर्ण करण्याचं आश्वासन तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांनी दिलं.
पाहिजे आपला ठीक आहे, ठीक आहे, त्यांना सांगतो मी.
औषध ते साहेब कन्सिडर करावं लागतं, कोणी वंचित नाही राहिलं पाहिजे.
100% सर, काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, नुकसान दिसलं ना प्रोजेक्टचं. तुमची टीम आहे ना, पण तुमची टीम आहे ना?
हो, आपले मॅडम साडे मॅडम आमचे असिस्टंट आहे, ते पूर्ण
पण किती लोक पाहणी करायला जाणार?
आपलं
कारण निवडणुका संपल्या, ड्युट्या संपल्या, आता तर काही नाही आहे.
22 विचारतो नाही ना?
ठीक आहे, आम्ही 22ला पत्र दिलं, 26 पर्यंत शांत होतं का निवडणुका आहे, तुमच्या ड्युट्या इथपर्यंत ठीक आहे. पण साहेब आता निवडणुका संपल्या, ड्युट्या संपल्या,
नाही, 2 दिवसांचं करा लवकर.
नाही, आता होईल, आता कारण
2 दिवसामध्ये हा पूर्ण सर्वे झाला पाहिजे.
मोजके लोक असेल ना, 40-50 लोक असेल ना,
70-80 लोक आहे साहेब, आणि 10-12 शेतकऱ्यांनी, 10-15 शेतकऱ्यांनी नांगरून
जास्त आहे, ते जास्त लागेल साहेब, काही फरक नाही.
याच्यात हे हो, याच्यात हेच आहे का अजून काही?
टाकलेलं, 10-15च्या वर नसून नांगरणारे नाही, सगळे नाव दिले, काही राहिलेले आहे साहेब, अजून आहे जे शेतकरी सोबत आहे त्यांचे नाव दिले आहे 70 गावच्या.
एक एक यादी देता ना?
मी पूर्ण नांदगाव तालुक्याचंच म्हटलं आहे त्याच्यामध्ये.
आपल्या काही बाहेरचं काम नाही,
हा पेरा असल्यावर तर विशेष संपला.
वेगळा.
हा, आणि त्याने जर प्रत्येक शेतात जर पाहता येईल साहेब, 8 दिवस अशी हे पाऊस अवकाळी पाऊस आला की त्याच्यामुळे अशी परिस्थिती झाली.
हा पेरा नसला.
याच्यामध्ये काय झालं का काही शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर